आपली पाणी योजना जी मिळेल आणि आपल्याला जो आहे तो पाण्याचा त्रास बिलकुल होणार नाही. अंबरनाथमध्ये आपलं स्वतःचं हक्काचं नाट्यगृह आपल्याला मिळालं. अंबरनाथमध्ये जे आहे आपल्याला शूटिंग रेंज मिळालं, ज्या, ज्या शूटिंग रेंज मधून चांगले खेळाडू जे आहे घडवण्याचं काम ती शूटिंग रेंज करते. अंबरनाथमध्ये इंडोर आणि आउटडोर स्पोर्ट्स स्टेडियम आपण करतोय. अंबरनाथमध्ये येणाऱ्या काळामध्ये जे आहे स्विमिंग पूल, म्हणजे त्याचं टेंडर वगैरे झालं, स्विमिंग पूलचं काम जे आहे सुरू होईल आणि ते आपल्या अंबरनाथच्या लहान मुलांसाठी जे आहे प्रशिक्षणासाठी तिकडे उपलब्ध होईल. तर अशी वेगवेगळी कामं जी आहे या अंबरनाथमध्ये. बाजूला जे आहे सुभाष साळुंके इकडे आहेत, त्यांच्या वॉर्डमध्ये जे आहे युपीएससी आणि एमपीएससी भवन मोठ्या थाटाने जे आहे ते उभं आहे. त्या युपीएससी एमपीएससी भवन मध्ये आपलीच मुलं जी आहे ती प्रशिक्षण घेत आहेत आणि पुढे येणाऱ्या काळामध्ये I S आणि I P S officer जे आहे हे त्याच युपीएससी आणि एमपीएससी भवन मधून होतील. अभ्यासिका जी आहे एक लाख पुस्तकांची आपण केली. त्याचबरोबर आपण याच गावदेवी मैदानाचं जे आहे सुशोभीकरण आपण या ठिकाणी करतोय. नेहरू उद्यानासारखं चांगलं उदाहरण जे आहे हे आपल्या या अंबरनाथमध्येच आहे. तर आपल्या मुलांना चांगली उद्यानं मिळाली पाहिजे, चांगलं वास्तू इथे उभी राहिली पाहिजे. अंबरनाथ वेस्ट मध्ये जर गेलात आपण तर तिथे अंबरनाथची नगरपालिकेची इमारत इतकी भव्य दिव्य आहे की कुठल्याही महानगरपालिकेला लाजवेल अशी इमारत जी आहे अंबरनाथ नगरपालिकेची त्या ठिकाणी उभी आहे. तर आपल्याला सांगायचं तात्पर्य इतकंच आहे की आतापर्यंत जे मी तुम्हाला कामं जी आहे ती फक्त झालेली कामं सांगितली. इथे कुठलं पोकळ आश्वासन देण्यासाठी मी आलो नाही. इथे झालेली कामं सांगितली, अगोदर कामं केली आणि नंतर मग जे आहे मतं मागण्यासाठी आम्ही सगळे इकडे आलेलो आहोत. आणि आपल्या बरोबर जे सगळे उभे आहेत हे सगळे एक्सपिरियन्स जे आहेत हे एक्सपिरियन्स नगरसेवक आहेत. त्यांच्या कार्यकाळामध्ये देखील वेगवेगळी कामं जी आहेत ही या ठिकाणी झालेली आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी इथे इमारती तर आहेतच, पण त्याचबरोबर इकडे झोपडपट्टी भाग पण बैठ्या चाळींचं वस्ती पण मोठ्या प्रमाणामध्ये आहे. ठाण्यामध्ये जसं आपण क्लस्टर आणलं, मुंबईमध्ये जसं आपण क्लस्टर आणलं, त्याचबरोबर एस आर एच्या माध्यमाने गेले अनेक वर्ष जे आहे मुंबईमध्ये घरं होत नव्हती. शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री झाले तेव्हा जे आहे तिथे लोकांना आपलं हक्काचं घर देण्याचं काम जे आहे ते मुंबईमध्ये झालं. ठाण्यामध्ये जे आहे योजना सुरू झाली. आता अंबरनाथमध्ये देखील जे आहे या पुनर्विकासाच्या योजना ज्या आहेत त्या आपण सुरू करतोय. आणि इकडे देखील जे झोपडपट्टीमध्ये राहतात त्यांना जे आहे स्वतःचं हक्काचं अधिकृत घर जे आहे हे देण्याचं काम जे आहे हे शिवसेनेच्या माध्यमाने या ठिकाणी होईल. तर सगळ्यांसाठी उपाययोजना जे आहे ते करण्याचं काम आपण या ठिकाणी करतोय. तर फक्त गटर बिटर वॉटर पुरतं मर्यादित न राहता महानगरपालिकेमध्ये जशी चांगली कामं होतात तशीच कामं जी आहेत ही अंबरनाथ नगर परिषदेमध्ये आपण करतोय. आणि समोरचा उमेदवार आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, कधी कुठल्या वॉर्डमधून कधी कुठल्या वॉर्डमधून, पण आज आपला स्वतःचा हक्काचा उमेदवार जो आहे हा निनाद करमरकर आणि त्याचबरोबर गुंजाळ ताई यांच्या माध्यमाने आपल्या सगळ्यांच्या समोर उभे आहे. तर आपण येणाऱ्या या दोन तारखेला धनुष्यबाणासमोरील मतदान आपल्याला करायचंय. आता यावेळेस जे आहे मतदान किती आपल्याला करायचंय, नेहमी किती करायचं मतदान आपण, किती? अरे नेहमी एकच होतं ना मतदान, यावेळेस किती मतदान करणार आहोत?
तरी कुठून तरी येऊन मतं मागेल आणि काम करायला मग कुठेतरी जावं लागेल, काम आमिष दाखवेल, कुठेतरी लांब जावं लागेल तुम्हाला एखादं काम सांगायला, असं होता कामा नये. त्यासाठी स्थानिक आपल्या घराच्या आजूबाजूला राहणारा नगरसेवक निवडून द्या एवढी विनंती करतो. आणि आता सुभाष.
बातमी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि shivamber news ला सबस्क्राईब करा.